त्रास आहे?
मी काय सांगितलं, कोंबडी मेली तर मला म्हणत्या मी 100 वर्षापासून दवाखाना उघडा आहे म्हणे, तुम्ही आज आले का म्हणे, तुम्हाला कळत नाही, माझ्या जन्मापासून दवाखाना उघडा आहे म्हणे.
हा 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 हा. आणि मगाशी काय बोलले बाई, ही वेळ आहे का तुमची यायची?
हा ही वेळ आहे का म्हणे, आता 12 वाजले म्हणे.
अरे 1 वाजता दवाखाना
आणि
मग
बंद झाला माझा.
भाऊ सरकारी दवाखान्याला वेळ नसती.
सरकारी दवाखान्याला वेळ राहते का? मला सांगा, तुम्ही आत्ता निघून जाऊ राहिले, हा ड्युटी टायमिंग तुमचा यायचा नाही काही नाही, आणि डायरेक्ट तुम्ही जाऊ राहिले. जायचा टायमिंग बरोबर तुम्हाला कळतो. हे मांजरीला काय झालं बघा. हा डॉक्टरला दाखवतो. इंजेक्शन कोणी दिलं होतं हिला? तो पण पोरगा स्टाफ आहे ना, त्याला बोलवा लगेच.
हा स्प्रे मारायला.
5 मिनटं इंजेक्शन दिलं आणि ती मांजर मेली.
पटकन आण, पटकन या.
हे मांजरीला काय झालं बघा.
तिला पाहिजे डेगजा असेल तर डेगजा. तर हे घे, ते बाहेर काढ, बाहेर काढ,
जिवंत आहे का ती बघा पहिले. ती पहिले जिवंत आहे का ते बघा.
बाहेर काढ ना.
तुम्ही डॉक्टर नाही का? तुम्ही हात नाही लावू शकत का? हे घ्या, जिवंत आहे का ते बघा पहिले. त्या पोराला पण लगेच बोलवा तिथं ज्यांनी इंजेक्शन दिलं. मी सांगतोय तुम्हाला, तिला श्वास घ्यायला त्रास होतोय, काहीच करत नाही, तुम्ही हात नाही लावला, मला हे लिहून दिलं फक्त. गोळ्या मी 5 मिनिटात आणून दिल्या, इंजेक्शन आणून दिलं, त्या पोराने इंजेक्शन दिलं आणि तो मला म्हणतो सोमवारी आणा. ऑब्झर्वेशनमध्ये ठेवायची काही पद्धत आहे का नाही?
अरे हा दवाखाना यायचा नाहीये, मांजराचा नाहीये आणि इथं ऍडमिट करायचं काही नाहीये.
एक मिनटं,
ती सिरियस आहे तर त्याला काय करणार आहे?
ॲडमिटचं नाही, ऑब्झर्वेशनमध्ये ठेवू शकत नाही का?
कशात ठेवणार?
उलटी सारखं करत होती ती.
आता दवाखाना बंद झालाय, सगळे गेले. तू आणि हे करू राहिला, त्रास देऊ राहिला आम्हाला.
एक मिनटं, एक मिनटं ऐका. दवाखाना एक मिनटं, दवाखाना बंद झाला असं मग
हा मग 1 वाजला बंद झालाय दवाखाना,
अरे ती मांजर मेली त्याचं सोडून तुम्हाला दवाखान्याचं पडलंय.
म्हणजे दवाखान्याचं पडलंय मग,
मग ती मांजर तुम्ही काय केलं ट्रीटमेंट तिचं, ती लगेच मेली. एक 5च मिनिटात मेली ती, 5च मिनिटात मेली.
म्हणजे ट्रीटमेंट केली म्हणून मेली ती. अरे राजा, मरणार असेल ते वाचू शकतो आपण
अहो पण ऑब्झर्वेशनमध्ये तुम्ही ठेवू नाही शकत का? 5 मिनिटं इंजेक्शन दिले आणि लगेच मेली ती मांजर.
ऑब्झर्वेशन मध्ये. म्हणजे अरे तुला.